नमस्कार मित्रांनो, gharkul yojana 2024साठी अर्ज सुरू झाले आहेत व आपल्याला या अंतर्गत नवीन घर बांधण्यासाठी 1,30,000 रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे व यासंबंधीचा एक GR सुद्धा निर्गमित झाला आहे व यासंबंधीची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासन निर्णय असा आहे, राज्यात ग्रामीण भागात वास्तव्यास असणाऱ्या इतर मागास प्रवर्गातील खालील पात्र कुटुंबांना घरकुल योजनेचा लाभ देण्यासाठी मोदी आवास gharkul yojana राबवण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. ज्यामध्ये आवास प्लसमधील प्रतीक्षा यादीत नाव असलेले लाभार्थी, आवास प्लस प्रणालीवर नोंद झालेले परंतु ऑटोमॅटिक सिस्टमद्वारे रिजेक्ट झालेले पात्र लाभार्थी आणि जिल्हा निवड समितीने शिफारस केलेले लाभार्थी. यामध्ये योजनेचे स्वरूप असे आहे की उपरोक्त 1, 2 व 3 मध्ये समाविष्ट असलेल्या इतर मागास प्रवर्गातील पात्र लाभार्थ्यांना नवीन घर बांधण्यासाठी अथवा अस्तित्वात असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी रुपये 1,20,000 अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात यावे. या योजनेअंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना किमान 269 चौरस फूट इतके क्षेत्रफळाचे बांधकाम करणे आवश्यक राहील. योजनेअंतर्गत लाभार्थीची निवड वरील 1, 2 व 3 मधून उपलब्ध झालेल्या कुटुंबाच्या यादीमधून निवड करण्यात येईल. सदर उपलब्ध यादीमधून प्राप्त उद्दिष्टाच्या अनुषंगाने प्राधान्यक्रमानुसार ग्रामसभेमार्फत पात्र लाभार्थ्यांची निवड करण्यात येईल. या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थीची स्थळ पाहणी यापूर्वी झाली नसेल अशा लाभार्थ्यांची स्थळ पाहणी करण्यात येईल. ग्रामसभेमार्फत निवड करण्यात आलेल्या लाभार्थ्यांची छाननी तालुका स्तरावर गट विकास अधिकारी यांच्यामार्फत करण्यात येईल. तदनंतर मान्यतेसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात येईल. तर मित्रांनो, जिल्हास्तरीय निवड समितीचे कार्य अशा पद्धतीने राहणार आहे की ज्यामध्ये समिती दर 3 महिन्यातून एकदा आवश्यकतेनुसार योजनेचा आढावा घेऊन योजनेची अंमलबजावणी सुलभ रीतीने होण्याच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन करेल. सदस्य सचिवांकडून घरकुल योजनेच्या अनुषंगाने सादर करण्यात येणाऱ्या प्रस्तावावर निर्णय घेईल व त्या अनुषंगाने निकषानुसार लाभार्थ्यांची निवड करेल. लाभार्थ्यांची निवड केल्यानंतर तालुकानिहाय पात्र लाभार्थ्यांची यादी पुढील कार्यवाहीसाठी तालुक्याकडे पाठवेल व त्यानंतर शेतकरी मित्रांनो, लाभार्थी पात्रता काय असेल तर लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील इतर मागास प्रवर्गातील असावा. त्यानंतर लाभार्थ्यांचे महाराष्ट्र राज्यातील वास्तव्य किमान 15 वर्ष असावे. त्यानंतर लाभार्थीचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 रुपयापेक्षा जास्त नसावे. लाभार्थीचे स्वतःच्या अथवा कुटुंबियाच्या मालकीचे राज्यात पक्के घर नसावे.
पाचवा आहे, लाभार्थ्यांकडे स्वतःची अथवा शासनाने दिलेली जमीन असणे आवश्यक आहे अथवा त्यांचे स्वतःचे कच्चे घर असलेल्या ठिकाणी घर बांधता येईल. सहावा आहे, लाभार्थी कुटुंबाने महाराष्ट्र राज्यात अन्यत्र कुठेही शासनाच्या कोणत्याही गृहनिर्माण किंवा गृहकर्ज योजनांचा लाभ घेतलेला नसावा. एकदा लाभ घेतल्यानंतर लाभार्थी पुनश्च योजनेचा लाभ घेण्यास पात्र राहणार नाही. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत कायमस्वरूपी प्रतीक्षा यादीमध्ये समाविष्ट नसावा. तर मित्रांनो, आवश्यक कागदपत्र आहेत 7/12 उतारा, मालमत्ता नोंदपत्र, ग्रामपंचायतमधील मालमत्ता व नोंदवहीतील उतारा अथवा ग्रामपंचायतमधील मालमत्ता नोंदवहीत उतारा अथवा ग्रामपंचायत प्रमाणपत्र, सक्षम अधिकाऱ्याने दिलेल्या जातीच्या प्रमाणपत्राची साक्षांकित प्रत, आधार कार्ड, स्वच्छेने दिलेल्या आधार कार्डची प्रत, रेशन कार्ड किंवा निवडणूक ओळखपत्र, विद्युत बिल, मनरेगा जॉब कार्ड, लाभार्थ्यांच्या स्वतःच्या नावे वापरत असलेल्या बचत खात्याच्या पासबुकची छायांकित प्रत. प्राधान्य कोणाला आहे? तर लाभार्थी यादी पात्र करताना ग्रामसभेने विचारात घ्यायचे प्राधान्य क्षेत्र खालीलप्रमाणे आहे. घरात कोणतीही कमवत नाही अशी विधवा, परित्यक्ता महिला, कुटुंब प्रमुख, पूरग्रस्त क्षेत्रामधील लाभार्थी अथवा पीडित लाभार्थी, जातीय दंगलीमुळे घराचे नुकसान, आग व इतर तोडफोड झालेली व्यक्ती, अशा व्यक्तींना या योजनेअंतर्गत प्राधान्य आहे. अर्थसहाय्य वितरण पद्धती अशा प्रकारे आहे. सदर योजनेची अंमलबजावणी संनियंत्रण व समन्वय ग्रामविकास विभागाअंतर्गत असलेले राज्य व्यवस्थापक कक्ष ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय करेल. जिल्हा पातळीवर सदर योजनेची अंमलबजावणी प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्यामार्फत करण्यात येईल. योजनेची आवश्यक निधी राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालय यांच्याकडे शासनातर्फे वर्ग करण्यात येईल. घराच्या बांधकामाच्या प्रगतीनुसार राज्य व्यवस्थापन कक्ष, ग्रामीण गृहनिर्माण कार्यालयाकडून ठरवून दिलेले बांधकाम पूर्ण झाल्याची खात्री झाल्यानंतर सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येईल. घरकुल योजनेअंतर्गत राज्य शासनाने घोषित केलेल्या डोंगराळ दुर्गम भाग क्षेत्रामध्ये घरकुल बांधकामाकरिता प्रति घरकुल 1,30,000 लक्ष व सर्वसाधारण क्षेत्राकरिता प्रति घरकुल रुपये 1,20,000 लक्ष अर्थसहाय्य देण्यात येईल. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण योजनेप्रमाणे ग्रामीण भागातील लाभार्थ्यांना मनरेगा अंतर्गत अनुज्ञेय असलेले अनुदान 90-95 दिवस अकुशल मजुरीच्या स्वरूपात अभिसरणाद्वारे अनुज्ञेय राहील. तसेच शौचालय बांधकामासाठी स्वच्छ भारत अभियानांतर्गत देय असलेले 12,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदानास देखील लाभार्थी पात्र असेल.
इतर मागास प्रवर्गातील ज्या पात्र लाभार्थ्यांकडे घरकुल बांधकामाकरिता स्वतःची जागा उपलब्ध नाही, असे लाभार्थी योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये याकरिता सदर लाभार्थ्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य 500 चौरस फूट जागेपर्यंत 50,000पर्यंत अनुदान देय राहील. तसेच इतर मागास प्रवर्गाव्यतिरिक्त अन्य प्रवर्गातील पात्र लाभार्थी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेअंतर्गत प्रचलित असलेल्या तरतुदीनुसार लाभ मिळण्यास पात्र असेल. सदर योजनेअंतर्गत आवश्यक निधीची तरतूद विभागामार्फत करण्यात येईल.